जवळ आले तर फोटो तुमचे ते येतात.
नमस्कार, जय हिंद. मी मल्लिकार्जुन पिलगेरी, आम आदमी पार्टी सोलापूर शहर सचिव. माझ्यासोबत आज आपले राज्य संघटक सागर पाटील व शहराचे उपाध्यक्ष निलेश संगेपात व तसेच शिक्षक आघाडीचे रॉबर्ट बॉर्डर व तसेच शहर सचिव रहीम शेख सर व तसेच माझ्या पाठीमागे शिक्षक आघाडीचे सचिव सारंग मठ सर, असे आम्ही आज सगळेजण इथे आलेलो आहोत. आज आम्ही महानगरपालिकेची कॅम्प हायस्कूल येथे शाळा सर्वेक्षणासाठी आलेलो होतो. आम्ही आज जाऊन शाळेचे संपूर्ण सर्वेक्षण करून आलेलो आहोत. तर त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी दिसून आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलांना इथं शौचालयाची सोय नाही आहे. की जे शौचालय आहेत ते पूर्ण अतिशय घाण अवस्थेत आहेत. त्यात मुलं आत सुद्धा जाऊ शकत नाहीत, एवढी घाण साचलेली आहे. आणि इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांना बेंचेस नाही आहेत, कॉम्प्युटर लॅब नाही आहे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आम्ही दिल्लीमध्ये जे अरविंद केजरीवाल यांच्या सरकारने केलेलं आहे त्याप्रमाणे इथे देखील व्हावी अशी आमची इच्छा आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे, कृपया त्यांनी या त्रुट्या सोडून घ्याव्यात आणि महापालिकेची शाळा दिल्लीसारखी अद्ययावत करावेत असे त्यांना एक विनंती आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आत्ता जे मल्लिकार्जुन जे सांगितले त्यासोबत शाळेमध्ये सिक्युरिटीचा अजिबात इंतजाम नाही आहे. त्या शाळेमध्ये चोऱ्या वगैरे होतात, दारू पिणारे वगैरे मुलं लोक येतात आणि याची सिक्युरिटी करण्यासाठी एखादा माणूस महानगरपालिका देऊ शकत नाही का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि अतिशय भीतीचं वातावरण आहे, कारण मुली वगैरे आहेत तिथे शिकायला, टॉयलेट्स नाहीत अवेलेबल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सिक्युरिटी देखील या शाळेला दिली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।